नमस्कार मित्रांनो, मी swati torsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. गेल्या व्हिडिओमध्ये मी एक मोठा विषय हाताळलेला होता आणि त्याच्यामध्ये ट्विटरवरती कसा गजब करण्यात आला आणि अमेरिकेमध्ये इमाने इतबारे अतिशय प्रामाणिकपणे सिन्सिअरली काम करणाऱ्या लोकांवरती आगपाखड कशी केली गेली, त्याच्यासाठी बनावट अकाउंट्स कसे उघडले गेले आणि एकंदरीतच केवळ भारतीयांना नाउमेद करायचं असं नाही, तर एकंदर अमेरिकन जनतेचं लक्ष जे आहे ते बेकायदेशीर स्थलांतरितांपासून उडवायचं आणि ते कायदेशीररित्या देशामध्ये आलेल्या भारतीयांच्या वरती ती सगळी तोफ ही वळवायची. हा सगळं कारस्थान किती खुबीने रचलं गेलेलं होतं त्याच्याबद्दल मी बोललेली आहे आणि त्याच्यावर काय करायला पाहिजे हे सुद्धा मी बोललेले आहे. तेव्हा अशा प्रकारच्या चुगल्या ज्या आहेत त्या हे लोक करत राहणार आणि त्याच्याकडे आपण लक्ष न देणं हा सर्वात मोठा चांगला उपाय असतो. त्यांना कोणीही प्रत्युत्तर देण्याची गरज नाही. प्रत्युत्तर येत नाही म्हटल्यानंतर तिथल्या सामान्य जनतेचा चेव पण कमी होतो. त्यांना कितीही उकसवणारे लोक असले, त्यांनाही उकसवलं, तुम्हालाही उकसवलं, तुमची भांडणं लावून दिली आणि ते मजा बघतायत. त्यांना जे ज्यांना वाचवायचंय त्या कामासाठी त्यांना मोठा राजरस्ता मिळून गेला. तेव्हा हे सगळं काम किती खुबीने झालं हे लक्षात घ्या. आणि हे सगळं का झालं? कारण ही मंडळी असंच करत असतात. हे त्यांनी आता ट्विटरवरती करून दाखवला, एवढाच फरक आहे. ट्विटरवरती आजपर्यंत म्हणजे इलॉन मस्क यांनी हे व्यासपीठ हातात घेतलं त्याच्यानंतर तुम्हाला कधी हे असं घडलेलं तिथे दिसलं नसेल. अगदी प्रेसिडेन्शियल इलेक्शनमध्ये सुद्धा, अध्यक्षीय निवडणुकीत सुद्धा त्यांना हे सगळं काही ते असं समजत होते की हे सगळं करण्याची आम्हाला काही गरज नाही आहे. आमचे प्लॅटफॉर्म जे आहेत ते भक्कम आहेत, आमचं फेसबुक आहे, आमचं युट्यूब आहे, या युट्यूब नसेल कदाचित, मला कल्पना नाही, परंतु अशा पद्धतीचे जे सोशल प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅटफॉर्मवरून आम्ही लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्यांचं मन वळवू शकतो. आम्हाला ट्विटरची गरज नाही. ट्विटरवरती जी काही टीका होते आहे ती कुठल्या तरी एका गुहेत बसून ते करतायत, ती काही लोकांपर्यंत पोहोचणार नाही, असे ते बिनदिक्कत होते. त्यांना काहीही पर्वा नव्हती तुम्ही काय करताय त्याची. पण आता निवडणुकीमध्ये त्याची शक्ती बघितल्यानंतर त्यांचे डोळे खाडकन उघडले. आता खाडकन उघडले म्हणजे काय, त्यांना आपलं व्यासपीठ कसं वापरायचं असतं ह्याची पूर्ण कल्पना आहे. म्हणजे सगळी यंत्रणा त्यांची तयारच असते. ते जे फेसबुकवरती करतात तेच त्यांना अल्टिमेटली ट्विटरवरती करायचं होतं. कारण ट्विटरवरती जर का ट्रम्पचे समर्थक येत असतील तर त्यांची दिशाभूल करण्यासाठी त्याच्या इतका उत्तम प्लॅटफॉर्म नसतो. आणि मग लक्षात घ्या की तुम्ही तुमच्या जाळ्यात कसे फसता ही हे ह्याचं हे क्लासिक उदाहरण आहे. म्हणजे असं आपण म्हणून बघू, बघा तुम्ही की ज्या वेळेला एखादा दहशतवादी हल्ला केला जातो, बरोबर आहे, इस्लामी दहशतवादी ह्यांचं तंत्र काय असतं लक्षात घ्या. ते आधी एक हल्ला घडवून आणतात, तो हल्ला झाला की मग यंत्रणेने समजा तो जो हल्लेखोर आहे त्याला पकडलं की त्याच्या बचावासाठी सगळ्या यंत्रणा ज्या असतात त्या कार्यरत होतात. आणि त्या कार्यरत होऊन काय करतात, बघा हे तर काय एकाच माणसाचं काम आहे, ते काय सगळ्या समाजाचं काम आहे का, तुम्ही सगळ्या समाजाला दोषी धरू नका. त्यांच्या ह्याच्या वैयक्तिक आयुष्यामधल्या काही अडचणी होत्या आणि त्या अडचणींचा परिणाम म्हणून त्यांनी असं केलं. त्याला काही काय मोठं रॅडिकलायझेशन झालेलं नव्हतं, त्याच्या डोक्यामध्ये धर्माचा अतिरेक घुसवलेला नव्हता. अशा पद्धतीने एक प्रचार करायचा आणि तुमच्या ज्या भावना आहेत तुमच्या प्रतिक्रिया बोथट करून टाकायच्या. ह्या एकदा बोथट झाल्या की मग त्याला वाचवण्यासाठी त्यांची कायदेशीर यंत्रणा कामाला लागते आणि ती कायदेशीर यंत्रणा फार पैसे गोळा करण्यापासून उत्तम वकील त्याच्यासाठी उभा करण्यापर्यंत सर्व कामं करत असते. तिथे मी म्हणेन की साक्षीदारांना धीर देणं, त्यांच्याकडून ते सगळं काम करून घेणं, इथपर्यंत सर्व काम ही यंत्रणा करताना तुम्हाला दिसेल. आणि मग त्या कायदेशीर लढाईमध्ये सुद्धा आपण कमी पडणार नाही ह्याची ते काळजी घेतात. याचा अर्थ काय लक्षात घ्या की आधी रॅडिकलाइज करायचं, त्यांच्या समोर प्रक्षोभक वक्तव्य करायची, त्यांच्या भावना चेतवायच्या, त्यातून हल्ले करून आणायचे, ते हल्ले झाले की पुन्हा तुमच्या भावना बोथट करायच्या. या सगळ्यासाठी वापरलं काय जातंय? तुमची लोकशाही, तुमची न्यायव्यवस्था जी त्यांना ॲश्युअर करते, त्यांना हमी देते आहे की आमच्या न्यायसंस्थेसमोर सर्व समान आहे. आमच्या न्यायसंस्थेसमोर जोपर्यंत एखादा माणूस अपराधी म्हणून सिद्ध होत नाही तोवर त्याला निर्दोष मानला जाईल, त्याला अपराधी मानला जाणार नाही. ही हमी कोण देतं? ही तुम्ही दिलेली आहे, तुमची न्यायसंस्था देते आहे. तुमचे जे सगळे कायदे रचले गेलेले आहेत ते कायदे ती हमी देतात. लोकशाही कसली हमी देते? तर त्यांना त्यांचा धर्म पाळण्याची मुभा देता तुम्ही, पण तो धर्म पाळून अंतिम त्यांना काय गाठायचं आहे त्याच्यावरती कोणी विचार करत नाही. तुम्हाला आज कल्पना करा, तुम्ही हिटलरचं माइन काम्फ वाचायचं आणि त्यानुसार एखादी संघटना तुम्ही काढू शकता का? आज नाही काढू शकणार तुम्ही. माइन काम्फमध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्या आधारावरती आज तुम्ही माइन काम्फ वाचू शकता, तो समजून घेऊ शकता, पण त्याच्यावर आधारित संघटना, त्याच्यावर आधारित काम करणारी संघटना काढणं ह्याच्यावर प्रतिबंध आहे. तसा प्रतिबंध इथे लागत नाही, कारण त्याला धर्माचं स्वरूप आहे. आणि म्हणून तुमचेच कायदे, तुमचीच न्यायव्यवस्था, तुमचंच सरकार आणि तुम्हीच दिलेली हमी सुरक्षेची या वापरून तुमच्या विरोधामध्ये काम केलं जातं. तीच परिस्थिती आज इलॉन मस्कवर आलेली आहे. कारण ट्विटर जेव्हा हातामध्ये घेतलं तेव्हा इलॉन मस्क यांनी एक हमी दिलेली होती की हे एक मुक्त व्यासपीठ असेल, कोणावरतीही बंधनं असणार नाहीत. म्हणजे अर्थातच तुम्ही तिथे ते प्लॅटफॉर्म वापरून बॉम्ब कसा बनवायचा हे नाही शिकू शकणार लोकांना, पण ज्याला आपण म्हणतो की टीका केली समजा कोणावरती म्हणून एखादं जे हँडल आहे ते हँडल बंद करायचं, त्याला ही खोटी न्यूज आहे, फेक न्यूज, फॅक्ट चेकर वगैरे वगैरे गोष्टी वापरून आम्ही खाती गोठवणार नाही, लोकांना जे बोलायचं आहे त्यांनी येऊन इथे मुक्तपणे बोलावं अशी भूमिका घेऊन इलॉन मस्क उभे राहिलेले होते. आणि त्यांनी खरोखरच हातामध्ये हा प्लॅटफॉर्म आल्यानंतर ते अस्तित्वात प्रत्यक्षामध्ये करून दाखवलं. आणि म्हणून ह्या व्यासपीठाचा खूप मोठा फायदा ट्रम्प यांच्या प्रचार मोहिमेला झाला असं आज मानलं जातं. पण ज्यावेळी तुम्ही व्यासपीठ असतं ते जेव्हा ओपन करता, अशा प्रकारे मुक्त करता, तेव्हा तुमचे विरोधक सुद्धा तिथे येणार आहेत हे लक्षात घ्या. आणि तुम्ही जितका खुबीने त्या व्यासपीठाचा वापर केला नाही त्याच्या शंभर पटीने तुमचे विरोधक तो वापर करू शकतात, कारण त्यांना तो कसा करायचा ह्याचं टूलकिट त्यांचं तयारच आहे मुळी. त्यांच्यासाठी कसं आहे की अ नी ब ला दहा हजार रुपये भांडवल दिलं आणि त्याचा काय तो सरासरी दराचा व्याजाचा दर इतका होत आहे, मुदत पाच वर्षाची होती, ह्याच्यामधले आकडे बदलतात. म्हणजे कोणी दहा हजाराच्या ऐवजी वीस हजार घेईल, व्याजाचा दर हा दोन टक्क्याच्या ऐवजी आठ टक्के होईल, मुदत जी असते ती पाच वर्षाची दहा वर्ष होऊ शकेल. मूळ त्रैराशिक बदलतं का? मूळ त्रैराशिक बदलत नाही, फक्त ही जी फिगर्स आहेत त्या बदलतात. त्यामुळे ती जी मेथडॉलॉजी आहे ती मेथडॉलॉजीवरती त्यांचा हात बसलेला आहे, तो इतका बसलाय की त्यांनी ट्विटरचा किती खुबीने वापर केला बघा. आणि मी खरं म्हणजे ही कल्पना जी आहे मला गेल्या आठवड्यामध्ये सुचली की ट्रम्प यांनी हत्यार हत्यारासारखा एक्स किंवा ट्विटरचा वापर केला खरा, पण त्यांच्यापेक्षा जास्त पारंगत निष्णात असलेली मंडळी त्यांनी जर का अशाच पद्धतीने त्याचा शस्त्र म्हणून वापर करायचा ठरवला तर मस पुरे पडतील का, असा विचार आठ दहा दिवसापूर्वी माझ्या मनात आला आणि ते प्रत्यक्षात घडलं, ज्याच्यावरती मी तो व्हिडिओ केला अमेरिकन जीवनावरचा.
ज्याच्यामध्ये आज भारतीय लोकांना टार्गेट केलं गेलं. आणि मग लक्षात घ्या तुम्ही की ही जिथे मेथडॉलॉजी स्ट्रॉंग असते तिथे हत्यार कुठलंही असलं तरी देखील ते पुरतं. एक तुम्हाला जर का हल्लाच करायचा असेल तर तुम्हाला एक साधं बॉलपेन असतं त्याचा पॉइंट सुद्धा पुरतो आणि तुम्ही स्वतःचं संरक्षण करू शकता, करू शकता की नाही. मग ही जिथे परिस्थिती असते तशीच तीच मेथडॉलॉजी, ती कार्यपद्धती आज ट्विटरचा <laughs> वापर करून लिबरल्सनी करून दाखवलेला आहे. तेव्हा इलॉन मस्क यांना इथून पुढे माझं व्यासपीठ हे मुक्त असणार आहे, तिथे चर्चा घडू शकतात, हा जो त्यांनी घेतलेला स्टँड आहे, भूमिका जी आहे, त्याच्यावरती गंभीर विचार करावा लागेल. कारण दिशाभूल जी आहे ती दिशाभूल कोणी करू शकतं. आणि समाज माध्यमाचा एक खूप मोठा गुण असा आहे की एखाद्याने जर का काहीतरी खोटं काळं वेरं जर का तिथे पोस्ट टाकली तर तुम्हाला त्याला काउंटर करायला दहा मिनिटं ते अर्धा तास फक्त मिळतो. तेवढ्या वेळामध्ये तुम्ही ते सत्य त्याच्यातलं जे आहे ते उघड करू शकला नाहीत, हे खोटं आहे आणि ते कसं खोटं आहे हे जर का तुम्ही सांगू शकला नाही तर ते खोटं विकलं जातं, ते खोटं विकलं जातं आणि त्याचा परिणाम इतका होतो, कारण ते खोटं जितक्या लोकांपर्यंत पोचतं तितक्या लोकांपर्यंत तुमचं स्पष्टीकरण पोचेल याची हमी नसते. आणि म्हणून किती सजग राहावं लागणार आहे याची, हे मोदींना सुद्धा निवडणूक प्रचारामध्ये झालं की नाही आपण बघितलं दोन हजार चोवीसच्या निवडणूक प्रचारामध्ये ह्याचा किती खुबीने वापर केला गेला. अब की बार चारसो पार हे मोदींनी लोकसभेमध्ये बोलले खरे, पण त्याचा परिणाम कसा उलटा घडवून आणला गेला, कसा उलटा घडवून आणला गेला हे तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये. तर खूप सावध असायला लागतं. मस्क आता काय करतील हा माझ्या मनामध्ये गेल्या आठवड्यात विचार आला होता आणि ते आज घडून गेलेला आहे. इथून पुढे इलॉन मस्क आहे ते त्याच्यावरती विचार करतील. त्यांनी प्रतिबंध <laughs> लावायला सुरुवात केली तर हीच माणसं परत बॉम्ब ठोकतील की हे मोठे मुक्त विचाराचे जे स्वतःला मठाधिपती समजत होते त्यांनी देखील कसे प्रतिबंध घालायला सुरुवात केली बघा, हे आमच्याकडे बोटं दाखवत होते पण हे काय करतायत आता बघा. अशी सगळी कोल्हेकुई सुद्धा होणार आहे. त्या कोल्हेकुईला उत्तर कसेच काय, ही सगळी जी मेथडॉलॉजी ती एकदा समजून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्ही त्याला बळी पडणार नाही. कसं असतं की एखादा गुन्हेगार असतो, तो तुमच्यावर हल्ला करणार हे तुम्हाला माहिती असतं आणि तुम्ही जर का त्याला सहकार्य केलं तर त्याचं काम जे असतं ते सोपं होतं. तेव्हा एक काम करा, निदान जो हल्लेखोर आपल्या अवतीभोवती बसलेला आहे त्याला निदान आपण मदत करू नये, एवढी मर्यादा जरी आपण बाळगली तरी देखील मस्क यांचं काम तुम्ही सोपं करू शकाल. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.